काय आहे तेजू?
पिल्ली आहे ती.
का
पिल्ली.
ती जरा घेऊन पळाली पिल्ली.
कशाची कशाची पिल्ली आहे ती?
कोंबडीची आहे ती.
कोंबडीची पिल्ली?
हा.
भारीच आहे ती पिल्ली.
बाबा.
तेजूसारखी,
एक.
तेजूसारखी छान पिल्ली आहे ती ना.
हा.
ए जिजू,
वय एक नंबरच कोंबडीनं पिल्ली काढली ती बरं का. बघू कसलं पिल्लू आहे तेजू. हा
जिजू दाखव. तसं धरायला नसतं, खाली धर, खाली असं. तुझा हात घे.
कसलं भारी पिल्लू आहे रे.
अयो तिजू पडला पडला.
अयो, पडलं.
हा कसलं भारी पिल्लू आहे बघितलं.
पडलंय की. हा.
हा
आपल्याला लागते ते बसल.
त्यांना खायला
हा त्याला खायला टाकलं ते सुद्धा, खायला टाकलं त्या पिल्ल्यांना.
माझ्या हा. टाक माझ्या हातात.
हा
टाक की.
होय, त्या पिल्ल्यांना खायला टाकलं होता.
टाकलंय की.
काय
वाट टाकायला लागले.
कणिक कणिक थोडी बारीक करून भिजवून ठेवते तर कणिक त्याची मकाच्या पिठाची कणिक थोडी.
बस इथं बस.
छान पिल्ली येते ना
हा, छान पिल्ले आहे ती. ही आहे ती की ही आहे ती माझ्यापाशी आहे ती.
तेजूसारखीच छान पिल्ली येते ना.
ती पिल्लू तिकडे जायला लागलंय.
कुठं?
तिथं.
होय,
हा.
किती गोंडस आणि भारी पिल्ली येते बघितली का?
हम्म.
हा चू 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 करत पळायला लागली ती.
हा. हा.
हा
हा. कोंबडी पण मला माहिती आहे तिथं.
नाही मारत तुला, रोजच्या रोज तिला खायला घालायचं पिल्यांना त्या कोंबडीला बरं का.
हा.
हा खायला घातलं तर नाही मारत तुला बघ.
हा. नाही.
नाही खायला घातलं तर ती मारणार बघ तुला.
नाही.
हा त्याला परत तुला अंडी खायची ना त्यांची.
हा.
हा
खायची आहे.
मग
आपल्याला लस अंडी पिली आपण पिल्लांची कोंबडीची.
हा
कोंबडीची लस अंडी आपल्याला खाऊ घेते ती.
बर ठेव त्यांना आता ते सगळ्या पिल्यांना इथं बोलव, त्यांना पाणी ठेवते एका प्लेटमध्ये आणि
जिजू पिल्ल्यांना बोलव. या या या
हा, इथं बस, इथं खायला बस इथं.
खायला दे त्यांना. काय हां दे खायला त्यांना सगळ्या कोंबड्या एका जागेला या म्हणा इकडं, या चला इकडं सगळी.
खा.
तिथं पाणी प्यायला लागली तोक, तिथं नळाखाली सांडलेलं पाणी थोडं थोडं प्यायला लागली सगळी.
पी.
कोंबडी पण प्यायला लागली आणि पिल्ली पण प्यायला लागली. ते ताण लागली त्यांना, रातभर भूक लागली आहे.
या.
हां भूक लागली आहे त्यांना.
पाणी खा पण इकडे पण तू पण या.
खा.
हां मारू नको त्याला काय.
ए तसं खरं नसतं, तुझू मारते.
हां सोड सोड खाली.
हा, बस खाती ती.
खावा.
हां खाऊ दे त्याला तसंच, मारू नको त्याला, काय करू नको काय.
या.
हां
पिल्ले आपले मला तर नाही ती.
पिल्ली मारत नाही ती, पण तो पिल्यांना मारू नको काय.
नाही.
हां, आता सगळेजण खायला लागले बघा. आता त्यांना कळलं आता इथं आपल्याला जेवण ठेवलंय म्हणून. म्हणून आता सगळी पिली खायला लागली, पाणी प्यायला लागली ती. तेजून सेवा केली त्यामुळे पिली खुश झाली हा नाही सगळी आता.
हा.
खाऊ दे खाऊ दे. तो कसं पाणी पितंय, कसं खातंय बघितलं.
हा.
हा, टोक टोक टोक, उड्या मारत उड्या मारत खायला लागली आज.
हा. खाऊ दे ना त्याला.
खाते खाते, खाऊ दे आता त्यांना.
हा.